आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं. परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच. त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202.
कॉरिडॉरमधील महिलांचे अनोखे आंदोलन, पंतप्रधान व मुख्यमंत्री यांना पाठवल्या नो कॉरिडॉरच्या राख्या. पंढरपूर. ज्या लाडक्या बहिणींनी देवाभाऊंचं सरकार यावं यासाठी देव पाण्यात ठेवले होते, त्या सरकारने आमच्या घरावर नांगर फिरवू नये अशी मागणी करत येथील कॉरिडॉरमधील संभाव्य बाधित कुटुंबातील महिलांनी पंतप्रधानांसह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या छायाचित्रांना रक्ताचा टिळा लावत नो कॉरिडॉर नो डीपीच्या राख्या पाठवून अनोखे आंदोलन केले. येथील श्रीकृष्ण मंदिरासमोरील चौफाळा येथे सदर आंदोलन करण्यात आले. राज्य शासनाने जाहीर केलेल्या पंढरपूर कॉरिडॉरला मोठ्या प्रमाणात विरोध होत असून यासाठी विविध आंदोलने देखील केली जात आहेत. कॉरिडॉर अंतर्गत बाधित होणाऱ्या कुटुंबातील महिलांनी एकत्र येत राखी पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर आजचे आंदोलन केले होते. यावेळी मोठ्या संख्येने एकत्र आलेल्या महिलांनी नो कॉरिडॉर नो डीपीचे लेबल लावलेल्या राख्या तयार केल्या होत्या. सदर राख्या पोस्टाने पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पोस्टाने पाठवण्यात आल्या. तत्पूर्वी महिलांनी पंतप्रधान, मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री यांचे छायाचित्र असलेल्या फलकाला रक्तांचा टिळा लावला. तसेच ओवाळून नो कॉरिडॉर नो डीपीच्या राख्या देखील बांधल्या. तसेच महिलांनी लाडक्या बहिणींची मागणी मान्य करा, कॉरिडॉर रद्द करा, लाडक्या बहिणींना ओवाळणी कॉरिडॉरची करा, बोळवणी आदी घोषणा दिल्या. याबाबत बोलताना भाजपच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष डॉ. प्राजक्ता बेनारे यांनी लोकसभेला नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत म्हणून तसेच राज्यात पुन्हा देवाभाऊंचे सरकार यावे यासाठी महिलांनी भरभरून मतदान केले होते. मात्र हेच सरकार आमच्या घरावर आता वरवंटा फिरवत आहे, यास आमचा कडाडून विरोध असल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली.